मोठ्या तालमीत गेलाय, खरोखरच बारामतीचा वस्ताद आहे. त्या वस्तादपाशी जाईल ते पैलवान महाराष्ट्र केसरी झाल्याशिवाय राहणार नाही.
ज्ञानेश्वर लोखंडे वस्ताद यांना मी विनंती करतोय, आपलं मत मांडण्यासाठी आपण मंचावरती यायचंय. ज्ञानेश्वर लोखंडे वस्ताद.
व्यासपीठ या व्यासपीठावर सर्वच बसलेली, काय नाव घेत नाही, टायमिंग कुस्तीवाली दोन मिनिटाचा दिलेला आहे, त्यामुळे हा खरोखरच चेअरमन साहेब तुमची आज महिना झाला हवा चालली, सिकंदर शेठ झालाय तुम्ही. आज तुम्ही मोठ्या तालमीत गेलाय, खरोखरच बारामतीचा वस्ताद आहे. त्या वस्तादपाशी जाईल ते पैलवान महाराष्ट्र केसरी झाल्याशिवाय राहणार नाही. आज पंधरा दोन महिने झाला चेअरमन झटक्यात आहे. चेअरमनचा स्वार्थ असता तर भाजप पाहिजे ते देत होता. हे भाजप शेतकऱ्याचं रगात पिऊस भाजप आहे. त्या भाजपला अजिबात मतदान करायचं नाही. हा हे चेअरमननी जे सगळ्याचा दोन महिना सगळ्या गावगाव भेटी घेऊन सगळ्यांना ह्याच्यात घेतलं. चेअरमनला वैयक्तिक स्वतःच बघायचं असतं तर चेअरमन अतिशय काय पण देत होते चेअरमन साहेबाला. चेअरमन साहेबाला सगळ्यांनी सांगितलं आपल्याला तुतारीच घ्यायची, आपल्याला काय दुसरं काय सुद्धा घ्यायचं नाही. आपल्याला भाजपवर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. भाजप फसवाय, भाजपनं आतापर्यंत आपल्याला किती वेळा फसवलंय. त्यामुळे येणारा बंधू भावानो, येणाऱ्या काळात आपण खासदारकीला सहकार्य करायचं, त्याने आपल्याला आमदारकीला सहकार्य करावं करायचं. ह्या गोष्टी आपला आमदार होतोय, त्यांचा खासदार होतोय, होऊ द्या, पण भाजप साधत नाही. भाजपनं मागल्या पाच वर्ष दोघांचा वापर करून घेतला आणि त्यांना वाटलं काय कळतच नाही. अतिशय चेअरमन साहेब तुमचं अभिनंदन आहे. तुम्ही सगळ्यांना आटोक्यात घेऊन सगळ्याचा विचार घेऊन तुम्ही चांगली पावलं उचलली. एवढाच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.